नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 9:30 वाजले त्या आणि माझा स्वयंपाक झाला आहे सगळा. आणि स्वयंपाकाची आणि पोरं ती सगळी जेवलेली, भांडी पण घासून झाले ती. आता आम्ही तिघीच राहिलो जेवायचं. आता जेवण करायची ती. जेवणामध्ये आज गोळ्याची आमटी केली आणि चपाती भाकरी दोन्ही पण केले. आणि आत्याने सकाळ सकाळी आज चिगळाची गरगटी भाजी केली. चला जेवण करून घेऊ आता. घरची सगळी कामं झाली ती आणि आता वाजले ते 10:30 आणि आपल्या गुरांना काहीच वैरण नाही, त्याच्यामुळे तर शेजारी एक जणाचं मकवान आहे, ते त्यांना मोडून द्यायचे आणि आपल्याला पाडून आणायचे. त्याच्यामुळे आता आम्ही तिघेजणी चाललो आहे मका मोडायला. आता गेले त्या पुढं गाडीवर, आम्ही दोघेजणी चालत चाललो आहे मागणं आता. तर आलो आहे आता इथं मकवानापाशी आणि ह्या मकवानाचे कणसं मोडायचे ते आपल्याला आणि कणसं मोडून मकवान न्यायचे. चला सुरुवात करू आता मोडायला. उभ्यानेच मोडायचे आणि नंतर परत पाडायचे मोडून झाल्यावर. उभं उरकते मोडायला. तर आत्याने केली सुरुवात आता पाडायला. पाडून मोडताय तुम्ही?
होय गं, मला येत नाही फिरायला. मला फिरतं नाही, काय नाही. एखादा कटाळा आला ते एखादा सारा मला ह्याचं मोडू लागला.
बरं बरं. तर आम्ही उभंच मोडतोय, आत्याला काही तसं उरकत नाही उभं मोडायला, त्यामुळे आत्या आता पाडून मोडायला लागले ते. आपण आता असंच मोडू. तर मोडायचं झाले माझ्या पादाचं. तीन तीन पोत घेतले ते तिघींनी बोधावर मकाय. आता हाते किती आणि पाडायला सुरुवात करू. 1:30 वाजले, भरपूर ऊन झाले आणि उन्हाच काय मग कोणा दम निघत नाही आता. पण आईलाच आपल्या गुरांच्या वरण्यासाठी आपल्याला करावं लागलं उन्हाचं काम आज. चला पाडून घेऊ आता. 2:45 वाजले ते आता आणि तिघींच्या तीन तीन अशा 9 पाती झाल्या. आता दुसऱ्या पाती धरल्या त्या इकडं.
उन्हाचं बसलो होतो जरा बराच वेळ सावलीला.
चांगला अर्धा तास झाला जरा चपा.
हा.
अर्धा तास चपा झाला म्हणलं जरा.
लय ऊन लागायला लागलं होतं.
मग काय तर, घरनं हलताना काय वाटत नाही, काय न ग टाइम झाल्यावर येत लागतं पण.
होय हो. पोट सांगताय ना आता टाइम झाला म्हणून. <laughs> हां, चला मी पाडती, तुम्ही मोडा माग आता.
पाणी तर बघ की तीन कळशा झालं पाणी.
तिसरी कशी आहे ही?
हो.
बारकी कशी आहे हो?
दोन झाल्या का तीन ग?
तीन झाले असते ना.
पाच सहा तांब्याची आहे.
हां.
आता एवढं मोडल्याशी आणत नाही, मग पुन्हा आणते भरून.
चालतंय.
तेव्हा तिथलं इथलं एक कवळा, तिथलं एक कवळा टाकते चांगलं.
6 वाजले, ते दिवस मावळायला लागलाय आणि इकडं आपलं थोडंसं राहिले मोडायचं. एवढं मोडायचं आणि सुटी करायची. बरंच मकवान केले आपण दिवसभर, मोडून पाडले. आता हे भाऊजी आला आता मशीन घेऊन, तर लगेच त्याचा मुरगास करून घ्यायचा, नाहीतर मग उद्या सकाळ सकाळ तर. चला, एवढं मोडून घेऊ आता आणि सुटी करू. आलोय आता घरी. आत्या आहे त्याच मागं, मामा गेले तर आत्याला आणायला. आम्हाला भाऊजीने सोडलं आणून. जेवला का नाही रे शाळेत आल्यावर? जेवला का? अभ्यास आहे का नाही? काय अभ्यास आहे का नाही? हा, आहे का? चला, मामाने गुरं बांधले ते तिकडं नेऊन. आता पाणी दावले का नाही बघू, नाही तर पाणी दावून त्यांना वैरण टाकू अजून एकदा. मग शालता मामा पण तिकडं वैरण न्यायला. गुरांना पाणी दावलं आणि पाणी दावून सगळ्यांना वैरण टाकली. मामाने एक चांगलं मोठं पेंडकं आणलं होतं वैरणीचं मगाशी दुपारची, आणि आताची पण वैरण झाली त्यात. आता हातपाय धुवू आणि हातपाय धुवून करायचा आहे स्वयंपाक. तर आता करायला लागले मी स्वयंपाक. फोडणी दिली आणि कांदा टाकलाय भाजायला आणि इथं खलबत्त्यामध्ये डाळ घातली भिजायला. डाळ कांदा करायचा आहे मोकळा. कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा आधी आणि नंतर परत त्याच्यामध्ये डाळ टाकायची. भाजी करून झाली आता. आणि भाकरी पण होत आल्या त्या. स्वयंपाक झाला की आता जेवण करायची.
दूध तापून घेते आता. आता बसलोय आम्ही सगळेजण पोर्चमध्ये बाहेर पटांगणात जेवायला. जेवणामध्ये आज दूध, चपाती, भाकरी, कांद्याची भाजी. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत.